नमस्कार, मी सुवर्णा जोशी. सुपरफास्ट महाराष्ट्रमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. काही महत्त्वाच्या घडामोडी या सुरुवातीला म्हणजे पहिल्या बुलेटिनमध्ये आपण बघणार आहोत. धावता आढावा सगळ्या बातम्यांचा. MeToo या वादळात आता बॉलिवूडचे शोमॅन अशी ओळख असलेले दिग्दर्शक subhash ghai यांचंही नाव आलं आहे. घई यांच्या कंपनीतील एका माजी कर्मचारी महिलेनं घई यांच्यावर आरोप केलेले आहेत. घई यांनी ड्रिंक्समध्ये ड्रग्ज मिसळून ते मला पाजलं आणि नंतर मी नशेत असताना हॉटेलमध्ये नेऊन माझ्यावर बलात्कार केला असा आरोप या महिलेनं केलाय. या महिलेनं आपलं नाव गुप्त ठेवलं असून तिची व्यथा लेखिका महिमा कुकरेजानं एका पोस्टच्या माध्यमातून ट्विटरवर मांडली आहे. दरम्यान 73 वर्षाच्या घई यांनी हे सगळे आरोप फेटाळून लावलेले आहेत. संबंधित महिलेविरुद्ध मानहानीचा दावा ठोकण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. अभिनेत्री तनुश्री दत्ताच्या समर्थनार्थ मुंबई महिला काँग्रेस रस्त्यावर उतरलेली बघायला मिळाली. नाना पाटेकर यांना लवकरात लवकर अटक करावी या मागणीसाठी मुंबई महिला काँग्रेसनं ओशिवरा पोलीस स्टेशन समोर मोर्चा काढला. मुंबई महिला काँग्रेसच्या अध्यक्षा अजंता यादव यांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलं. यावेळी यादव यांच्यासोबत शेकडो महिला काँग्रेस कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्यावर धडक दिली. दरम्यान आपण बघितलं, केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांनी एमजे अकबर यांच्याबाबत थेट भाष्य करणं टाळलेलं आहे, मात्र MeToo मोहिमेला पाठिंबा दर्शवलेला आहे. आता आपण पुन्हा एकदा बातम्यांचा धावता आढावा घेणार आहोत. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात पुन्हा एकदा वाढ झाली आहे. पेट्रोल आज 12 पैशांनी महागलंय तर डिझेलच्या दरात 29 पैशांनी वाढ झाली आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा पेट्रोलची 90कडे वाटचाल असल्याचं चित्र समोर आहे. मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी, कारण मुंबईत हक्काचं घर घेण्याचं स्वप्न आता थोडंसं स्वस्त होणार आहे. अनेकदा लॉटरी काढूनही म्हाडाची काही घरं विकली जात नव्हती, अशा म्हाडाच्या घरांच्या किमती कमी केल्या जाणार आहेत. उदय सामंत यांनी म्हाडाचे अध्यक्ष म्हणून ताबा घेताच सगळ्यात आधी किमतींचा आढावा घेतला. आज म्हाडा प्राधिकरणाची बैठक होणार आहे, त्यात याविषयीचा अंतिम निर्णय होईल. या बैठकीत किमती किती टक्क्यानं कमी होणार हे ठरवलं जाईल. मुंबईमध्ये औद्योगिक क्रांती केंद्र उभं राहत असून त्याचं उद्घाटन गुरुवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं. दावोस इथं जागतिक अर्थ परिषदेत हे केंद्र स्थापन करण्यासंदर्भात करार करण्यात आला होता. या केंद्राच्या माध्यमातून महाराष्ट्रासह देशातील शेती क्षेत्राला फायदा होईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. अशा स्वरूपाचं हे जगातील दुसरं केंद्र आहे. लोकलचे दरवाजे बंद करणाऱ्या प्रवाशांना आता रेल्वेच्या कारवाईला सामोरं जावं लागणार आहे, कारण रेल्वेचा दरवाजा अडवणं आणि फुटबोर्डवरून प्रवास करणं हा सुद्धा एक प्रकारचा गुन्हा आहे असं रेल्वे म्हणतेय. यावरूनच पश्चिम रेल्वेनं गेल्या 5 दिवसांमध्ये विरार बोरिवली मार्गावर लोकलचे दरवाजे बंद करणाऱ्या 94हून अधिक प्रवाशांवर कारवाई केलेली आहे. विशेष म्हणजे गेल्या महिन्यात आरपीएफच्या जवानांनी लोकलचे दरवाजे बंद करणाऱ्या जवळपास 85 प्रवाशांना रंगेहातच पकडलं.
मराठवाडा आणि विदर्भासह राज्यातील विविध भागांमध्ये दुष्काळाची भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. यावर सरकारनं लवकरात लवकर दुष्काळ जाहीर करणं गरजेचं आहे. त्यामुळे राज्यातील दुष्काळी परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी प्रदेश काँग्रेसच्या वतीनं औरंगाबादला उद्या बैठक घेणार असल्याची माहिती काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी दिली आहे. काँग्रेसच्या सगळ्या नेत्यांना बोलावून जिल्हानिहाय आढावा घेण्यात येणार असल्याचंही चव्हाण यांनी स्पष्ट केलं. तीन राज्यांच्या विधानसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलेला असताना, लोकसभा निवडणुका तोंडावर आलेल्या असताना काँग्रेसला मात्र पैशांची चणचण भासू लागली आहे. त्यामुळे काँग्रेस नेते, पदाधिकारी, कार्यालयीन कर्मचारी आणि कार्यकर्त्यांना वायफळ खर्च न करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. विमानानं प्रवास करण्याऐवजी रेल्वेनं प्रवास करा, चहापाण्यावरही वारेमाप उधळण करू नका असं फरमानच काँग्रेसकडून काढण्यात आलंय. सर्व शिक्षा अभियानाच्या पुस्तकात छत्रपती संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह लिखाण करण्यात आल्याचा आरोप होतोय. समर्थ श्री रामदास स्वामी या पुस्तकात हा आक्षेपार्ह मजकूर आहे. संभाजी महाराज दारूच्या कैफात आणि कलुषाच्या जाळ्यात सापडले होते. रायगडावरून संभाजीराजांनी केलेल्या अनेक खऱ्या खोट्या अत्याचारांच्या बातम्या समर्थांच्या कानावर येत होत्या. अष्टप्रधान मंडळातल्या थोर मंडळींची संभाजी महाराजांनी न भूतो न भविष्यती अवस्था केली होती, असे उल्लेख या पुस्तकात करण्यात आलेले आहेत. दरम्यान पुण्यामध्ये याच मुद्द्यावरून संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी शिक्षण आयुक्तालयामध्ये दारूच्या बाटल्या नेऊन आंदोलन केलं. कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्यांच्या टेबलावर दारूच्या बाटल्या ठेवल्या.
संभाजी महाराजांच्या एकंदरीत शालेय जी काही उपक्रमामध्ये आता जी काही पुस्तकं येत आहेत, शालेय शिक्षण असो किंवा अभ्यासक्रम असो, मला वाटतं की सरकार हे नेमकं का करत आहे, अशा गोष्टी न पाहता करतंय का मुद्दाम हेतू पुरस्कार केला जात आहे, ही अतिशय गंभीर बाब आहे. त्यामुळे सरकारने माफी मागितली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
जर 24 तासामध्ये माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय शिक्षण मंत्री असतील, यांनी या प्रकरणाकडे गांभीर्यानं दखल घेतली नाही, या पुस्तकांवर लेखकांवर तात्काळ गुन्हा दाखल नाही केला आणि जेवढे पुस्तकं महाराष्ट्रामध्ये वितरित झाले ते सर्व पाठीमागे घेऊन यांना जे काही आर्थिक यांचं व्यवहार झाले असेल हे तात्काळ थांबवले पाहिजे आणि यांच्यावर गुन्हा दाखल नाही झाला तर संभाजी ब्रिगेड महाराष्ट्रभर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
निवडणुकीआधी भाजपनं स्वपक्षीय लोकप्रतिनिधींची कामगिरी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक आमदार आणि खासदाराच्या मतदारसंघामध्ये जाऊन भाजपनं सर्व्हे केला. भाजपच्या या अंतर्गत सर्व्हेमध्ये 8 खासदार आणि 40 आमदारांच्या डोक्यावर धोक्याची घंटा दाखवली आहे. मतदारांना बोलतं करत हा अंतर्गत सर्व्हे करण्यात आलाय.
आगामी लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगानं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची आज मुंबईत बैठक होणार आहे. यात आघाडीतील जागा वाटपाची चर्चा होईल अशी माहिती मिळतेय. मात्र अजून राष्ट्रवादी काँग्रेसकडून जागांबाबत अधिकृत आकडा आलेला नाही. आज लोकसभा मतदारसंघ अदलाबदलीवर चर्चा केली जाईल अशी माहिती काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी दिली. कल्याणमध्ये महिला पोलीस कॉन्स्टेबल आशा गावंडे यांना एका रिक्षा चालकानं फरफटन देण्याचा प्रकार घडला होता. त्याची आता परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी गंभीर दखल घेतली आहे. कल्याणमध्ये घडलेला प्रकार अतिशय वाईट होता असं रावते म्हणाले. तसंच परिवहन खात्यानं या भागात मोठी कारवाई केली आहे. जवळपास 60 रिक्षांना त्यांच्याबाबत काही चुकीच्या गोष्टी आढळलेल्या आहेत, त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. राज्यात सुरू झालेल्या भारनियमनावरून राष्ट्रवादी काँग्रेसनं सरकारला टार्गेट केलं. 3 राज्यांच्या फायद्यासाठी राज्यावर भारनियमन लादलं जात आहे असा आरोप नवाब मलिकांनी पत्रकार परिषदेत केला. महाराष्ट्राच्या वाट्याला आलेला कोळसा निवडणुका असलेल्या राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड या 3 राज्यांना देण्यात आलाय. लठ्ठपणा या आजाराविषयी जनजागृती होणं आवश्यक आहे. त्यासाठी विशेष टास्क फोर्स तयार करून विशेषतः लहान मुलांमधील लठ्ठपणाबाबत सरकारी पातळीवर तातडीने उपाययोजना हाती घेतल्या जातील. तसंच राज्यात मेटाबॉलिक इन्स्टिट्यूट सुरू करण्यात येईल अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. भरधाव वाहनांच्या वेगाची नोंद ठेवण्यासाठी 75 ठिकाणी लावण्यात आलेल्या स्पीड कॅमेऱ्यांमुळे वेग मर्यादा ओलांडणाऱ्या चालकांची नोंद ठेवण्याचं प्रमाण वाढलंय. गेल्या 8 महिन्यांमध्ये अशा 6,49,000 चालकांवर कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान ही कारवाई अधिक कठोरतेनं व्हावी आणि त्यात वाढ व्हावी यासाठी मुंबई वाहतूक पोलिसांनी वर्षभरापूर्वी ठिकठिकाणी स्पीड कॅमेरे बसवण्याचा निर्णय घेतला. पेट्रोल आणि डिझेलच्या दरवाढीमुळे कल्याणमध्ये युवक काँग्रेसच्या वतीनं अनोखं आंदोलन करण्यात आलं. यावेळी पेट्रोल पंपावर इंधन भरण्यासाठी येणाऱ्या वाहन चालकांना लॉलीपॉप कॅन्डी देत त्यांनी सरकारचा निषेध केला. कल्याण पश्चिमेच्या प्रेम ऑटो भागात हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलकांनी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजीही केली. तर अंबरनाथमध्येही युवक काँग्रेसच्या वतीनं लॉलीपॉप वाटप करत आंदोलन करण्यात आलं. इंधन दरवाढीचा अनोख्या पद्धतीनं त्यांनी निषेध केला. दरम्यान यावेळी आंदोलकांनी सरकारविरोधात चांगलीच घोषणाबाजी केली. महापालिका कर्मचाऱ्यांच्या जिमखान्याच्या जागेचं आरक्षण हटवण्यावर मनसेनं विरोध केलाय. कारण ही जागा आरक्षित केल्यावर त्या जागी महापौरांचा बंगला बांधण्यात येणार असल्याचा संशय मनसेनं व्यक्त केला. त्यामुळे बंगल्याची एकही वीट रचू देणार नाही असं मनसे नेते संदीप देशपांडे यांनी सांगितलं. गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर आपल्याकडील अतिरिक्त खाती इतर मंत्र्यांकडे सोपवण्यासाठी शुक्रवारी मंत्र्यांसोबत आणि भाजपच्या काही प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत महत्वाची बैठक घेणार आहेत. या विशेष बैठकीसाठी 7 मंत्री गुरुवारी दिल्लीत दाखल झालेले आहेत. कुणाला कोणतं खातं द्यावं तसंच अधिकारांचं वाटप कसं करावं याविषयी या बैठकीत चर्चा होईल.
INX media या प्रकरणी चिदंबरम यांना ईडीनं दणका दिलाय. यामध्ये चिदंबरम यांचे पुत्र कार्ती चिदंबरम यांची जवळपास 54 कोटींची संपत्ती बँकेतल्या ठेवी जप्त करण्यात आलेल्या आहेत. नवी दिल्लीतल्या जोरबाग, उटी आणि कोडाईकनालमधले बंगले, लंडन आणि बार्सिलोना इथल्या संपत्तीचाही त्यात समावेश आहे. गंगा नदी वाचवण्यासाठी गेल्या 111 दिवसांपासून आमरण उपोषणाला बसलेले कानपूर IITचे माजी प्राध्यापक GD Agarwal यांचं गुरुवारी निधन झालं. अग्रवाल यांनी गंगा नदीसाठी आपलं संपूर्ण आयुष्य खर्ची घातलं. गंगा नदी प्रदूषण मुक्त करण्यासाठी सरकार पातळीवर कोणत्याही उपाययोजना न झाल्याच्या निषेधार्थ अग्रवाल आमरण उपोषणाला बसले होते. ऋषिकेशमधील एम्स रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आम आदमी पार्टीचे नेते नवीन दास यांच्या हत्येप्रकरणी गाझियाबाद पोलिसांनी बुधवारी तिघांना अटक केली आहे. नवीन दास यांची हत्या समलैंगिक संबंधातून झाल्याचं उघड झालंय. या प्रकरणी तय्यब, तालिब आणि समर खान या तिघांना अटक करण्यात आली आहे. नवीन यांचे एका गे पार्टी दरम्यान तय्यब या आरोपीशी ओळख झाली आणि नंतर त्यांचे प्रेमसंबंध जुळले होते. फ्लोरिडा या शहराला लाटांचा जबरदस्त तडाखा बसलाय. त्यामुळे नागरिकांच्या घरात पाणी शिरलं होतं, तसंच रस्तेही पूर्णपणे जलमय झाले होते. नागरिकांमध्ये या परिस्थितीमुळे भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. दक्षिण कोरियानं गुरुवारी जेजू आयलंडच्या किनारपट्टीवरील मुख्य भूभागाच्या दक्षिणेस आंतरराष्ट्रीय फ्लीट पुनरावलोकन केलेलं होतं. दक्षिण कोरिया, अमेरिका आणि रशियासह 11 देशांमधील 40 सैन्य जहाजं आणि दक्षिण कोरियाच्या 24 लढाऊ विमानांनी यामध्ये सहभाग घेतला. आता क्रीडा विश्वातल्या घडामोडी जाणून घेऊयात. वेस्ट इंडिज विरुद्धचा दुसरा कसोटी सामना आजपासून हैदराबादमध्ये सुरू होतोय. राजकोट इथं झालेल्या पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यात अवघ्या 3 दिवसांमध्येच पाहुण्या वेस्ट इंडिजला धूळ चारल्यानंतर आता दुसऱ्या कसोटीत विजय मिळवून निर्भेळ यश संपादन करण्याचं विराट सेनेचं लक्ष असणार आहे. आत्मविश्वास खालावलेल्या विंडीजवर आणखी एक आघात करून एकदिवसीय मालिकेपूर्वी जोमानं सराव करण्यासाठी भारतीय संघ सज्ज आहे. जकार्ता इथं सुरू असलेल्या पॅरा आशियाई खेळांमध्ये शरद कुमारनं सुवर्णपदकाची कमाई केली आहे. जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत रौप्य पदकाची कमाई करणाऱ्या 26 वर्षाच्या शरद कुमारनं सगळे विक्रम मोडीत काढत 1.90 मीटर लांब उडी मारली. या कामगिरीसह शरद कुमारनं सुवर्णपदकावर आपलं नाव कोरलं. अर्जेंटिनातील ब्युनास आयर्स इथं सुरू असलेल्या युवा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारतीय महिला हॉकी संघाला पहिल्यांदा पराभवाला सामोरं जावं लागलंय. यजमान अर्जेंटिनानं भारतीय महिलांवर 5-2 अशी मात केलेली आहे. पहिल्या 3 सामन्यांमध्ये सहज विजय मिळवल्यानंतर भारतीय महिलांना आज पहिल्यांदाच कडव्या आव्हानाचा सामना करावा लागला.
प्रो कबड्डीच्या सहाव्या पर्वात आपल्या घरच्या मैदानावर अखेरचा सामना खेळणाऱ्या तमिळ थलावाजला पुन्हा एकदा पराभवाचा धक्का सहन करावा लागलाय. बंगाल वॉरियर्सनं तमिळ थलावाजवर 36-27 अशी मात करत स्पर्धेत विजयी सलामी दिलेली. आपल्या घरच्या मैदानावर अखेरचा सामना खेळणाऱ्या तमिळ थलावाजला बंगाल विरुद्ध विजयाची नितांत गरज होती. मात्र प्रत्यक्ष सामन्यात बंगाल वॉरियर्सनं तमिळ थलावाजला वरचढ होण्याची संधीच दिली नाही. तर प्रो कबड्डीच्या सहाव्या पर्वात गतविजेत्या पाटणा पायरेट्सने आपल्या पहिल्या विजयाची नोंद केलेली आहे. पाटण्यानं उत्तर प्रदेशच्या योद्धाजची झुंज 43-41 अशी मोडून काढली आहे. पाटण्याकडून कर्णधार प्रदीप नरवालनं चढाईमध्ये 16 गुणांची कमाई केली आहे. संघाच्या विजयात मोलाचा हातभार लावलेला आहे. सामन्याच्या पहिल्या सत्रात उत्तर प्रदेशच्या योद्धाजनं आक्रमक सुरुवात करत 3-4 अशी गुणांची आघाडी कायम ठेवलेली होती आणि त्यामुळेच हा विजय संपादित केला.